कॉलेजला.
येऊन दिना बाबाला म्हणा जाय जाय. ते पोर म्हणलं बाबा मला काय राहत नाही गाठ घ्यायला त्यांना जागा नव्हती ते पोर.
कोण होतं ते?
नाही कोण
हा, माकून त्यांचा होता का?
माफ. त्यांचं सगळे
हा हा.
त्यांची ओळख पोराला गाडी होत गा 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 गा.
तू का शेटला लय वार खाडले का?
वर खडे वर नाही दाखवलं. हा गल्ले वाटेल राज बकरी चरत होती.
हा, एकटा जाता का बकराचा?
गाठ घेत होती. नाही, दोघं होत.
हम्म. साबळे छान आहे. काय छान आहे?
राहत.
बोला. स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार. नमस्कार ओ नमस्कार. जय बाळूमामा. ओळखताय का तुम्ही इथली जागा? पाऊस आला होता, थांबलो इथं. लाईक डन वैभव दादा. रामकृष्ण हरी. हॅलो. बरं झालं कामात काम पण नाही का?
हा. हा, त्या दूर.
आकू म्हणे एवढ्या जवळ आले मा बाई मामा.
हा, ते फोन करायचं काय करायचं मामा चार वाजायचं.
पण नुसतं डोळभेट घेऊन जायचं ना म्हटलं. मग आता मला नाही माहिती, पण म्हणत असेल वाडा उचलाय.
हा, केलता तिने फोन. ती बाबाला घेऊन तुम्ही जाऊ नका गावात जा.
हम्म. नमस्कार ताई साहेब. नमस्कार आप्पा दादा. बंटी शेठ साबळे हो का? <laughs> ओके बंटी शेठ. रामकृष्ण हरी.
त्या तिकडचं लागत.
माझ्या लाईव्हवरती यायला वेळ नाही भेटत ताई तुम्हाला. मला लाईव्हच दिसत नाही. मी एवढ्या लोकांच्या लाईव्हवर जाते आणि तुमच्या लाईव्हवर येणार नाही का वैभव दादा? मला लाईव्हच दिसत नाही, असं होईल का? मी किती लोकांना सपोर्ट करते. आपला दादा नमस्कार. वैभव दादाला नमस्कार. बंटी शेठ बोला. तुम्हाला म्हटलं एखाद्या शॉर्ट व्हिडिओला नंबर टाकावं, तर नंबर पण टाका ना.
हा, करा बा होय.
काय चाललंय वैभव दादा? मला लाईव्ह दिसत नाही. पाच वाजता मी मोबाईल उचकला ना, मला समाधान भाऊची लाईव्ह दिसते सगळ्यांची, पण तुमची दिसतच नाही, तर मी कशी येणार?
बंटी शेट काय म्हणताय? आपल्या लक्ष टाका ना बंटी शेट. दाजींनी वाघूर लावली का जाग्यावरच आहे बंटी? जय शिवराय, जय शंभूराजे. बंटी भाऊ, वाघूर लावली का नाही दाजी मानी का जाग्यावर आहे वाघूर? पावसा मला जॉईन केलं आहे का? मलाच माहित नाही केलंय का नाही. मला असं वाटतंय नसन केलं वैभव दादा. जर केलं असतं ना सब तर मग व्हिडिओ दिसले असते तुमचे. हे परत थांबा, आज संध्याकाळी करून घेते दाजीकडून. मला बी जमत नाही एवढं वैभव दादा. कशी काय तब्येत पाणी, चारा पाणी झाला गायांचा? रामकृष्ण हरी वैभव दादा. काय ताई, <laughs> खरंच वैभव दादा जागेवरच आहे हा का? मग दाजीवर असेच गेले काय ना मला वाटतंय गणपती क. मी तर बाकरमपशी आले ते गेले गणपती बुडवायला. तिथंच कोंडावाला आत्या काय आम्हाला मेंढ्या. किती छान छान व्हिडिओ टाकले आहेत. काय चाललंय दीदी? भर बरं आहे का? हो बरं आहे. तुमचं बरं आहे का आयुष दादा? माझं बरं आहे. तुमचं बरं आहे का आयुष भैया? मी बरी आहे. काय चालायचंय आता? पाळी आली होती पावसा पाण्याचं, बसले इथं. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा सर्वांना. बोला, लाईव्हला लाईक करा, कमेंट्स करा. चला छान छान बोला पटापट. बघा आमच्या गावाकडचं वातावरण दिसतंय का? हो बरं आहे. लाईक करा सर्वांनी. बंटी दादा लाईक करा. घेतलं ती जमीन ते यांनी घेतली बरं का आता. ते आपला वाडा नाही राहत का पानकळ्यात, त्या पोरांनी.
हा. कोणचं?
आपण आता चाराय नव्हतो गेलो का? ते नाही का ते दोघं पोरं मुंबईला आहे त्या म्हातारीची,
हा, ते भजन आहे ती.
अर्जुनन ते तिथं नाही का आपल्या पानकळ्यातल्या वाड्या त्या म्हातारी लेक त्यांनी ती मकान ती आता बदलून घेतो.
अर्जुन त्याचं भाऊ वारलं त्याचं ना.
आ
अर्जुन कांच माझ्या घरी.
आपण पानकळ्यात राहतो, ती म्हातारी नाही का हो तिथं, तिच्या लेकांनी.
हा हा हा. हा आला ते.
जय शिवराय बंटी दादा. बंटी दादा वाड्यावर ये ना, तो एक काम आहे माझं, मला एक वस्तू लागती.
पप्पूनी पप्पूनी ऐकली काय?
हम्म
पप्पूनी ऐकली.
नाही नाही, ह्या मका शेजारची. आता आपण चारा गेलतो का एका डॉक्टरची ते तिथली.
हा, एवढ्या काढली होती ना आपण काय काय नाही कांदू.
राकेश दादा म्हणतायत कुठं आहे ताई? बकरांकडे आहे, बकरांकडं. बकरांकडे ये. कुठं असायची मी? बकरं सोडून काय चाललंय आपलं बकरं. जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. बोला सर्वांनी रामकृष्ण हरी. बोला, छान छान कमेंट्स करा. चला पटापट.
इथं ते मकाचे वावर नव्हते का आत्ता, ते ते हा ते हा तेच मग ते रोटा मारलेलं ते एवढं बी बघा ना मग.
आलं द्या ना ते एकदा आपलं खाणं चांगलं.
आणि परत इथलं इथं बी
बरोबर करते त्यांना ते सांगा.
पैसे भेटत्यात.
हा.
कमेंट करा राकेश दादा, बंटी दादा. आता मागन मागू कशाला, माझा संसार सोन्याचा झाला, सुख लाभल माझ्या जीवाला, सुख लाभल माझ्या जीवाला. गुणी भरतार माझी लेकर, गुणी भरतार माझी लेकर, कर त्यांची राखण रे.